मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. आठवड्यात सोन्याची झळाळी थोडी कमी झाली आहे. आठवडाभरात सोन्याच्या किंमतीत दोन हजार रुपयांची घसरण झाली आहे. सराफा बाजारात जून एकवीस रोजी सोन्याची किंमत प्रति तोळा अठ्ठ्याण्णव हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये होती. ती आता जून अठ्ठावीस रोजी पंच्याण्णव हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये झाली आहे. याचाच अर्थ सोने आठवडाभरात दोन हजार नऊशे सात रुपयांनी कमी झाले आहे. सोन्यासोबत चांदीच्या दरातही किरकोळ घसरण झाली आहे. गेल्या शनिवारी चांदीचा दर एक लाख सहा हजार सातशे पंचाहत्तर रुपये होता. तो आता एक लाख पाच हजार एकशे त्र्याण्णव रुपये झाला आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.